श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. भक्त कर्माची उपासना करतो तर कर्मठ उपासनेचे कर्म करतो. म्हणजेच भक्त म्हणजे श्रद्धावान माणूस, श्रद्धेने आणि निष्ठेने आपले कर्म करत असतो. परंतु कर्मठ माणूस म्हणजे काय, तर नियम पाळणारा माणूस, फक्त कर्मकांड किंवा विधी करत असतो. याचा अर्थ असा आहे की भक्तांसाठी कर्म हे एक उपासना आहे, तर कर्मठासाठी ते केवळ एक कर्तव्य किंवा विधी आहे. समर्थ म्हणाले, भक्त तर कर्माची उपासना करत असतो, सकाळी पण करतो, संध्याकाळी पण करत असतो. जर उपासना राहिली, देवाची भक्ती करायची राहिली, तर आपल्याला ती जाणवत असते की माझ्याकडून उपासना आज सकाळची राहिली किंवा संध्याकाळची राहिली. कारण आपण बघा, आपल्याला घाई असते ऑफिसला पोहोचण्याची, काम जसं आपण नोकरीसाठी गेलेलो आहोत तर आपल्याला तिथे वेळ लागतो, कधी ट्रॅफिकमध्ये फसतो किंवा अनेक प्रकारची कारणं असतात, त्यामुळे आपण देवाची उपासना करायला राहून जातो. परंतु श्रद्धावान माणूस, आपण केलेली भक्ती त्यावर आपली श्रद्धा आणि निष्ठा, विश्वास असणं गरजेचं आहे, तरच ती उपासना, तरच ती भक्ती देवाच्या चरणी पोहोचते. परंतु नियम पाळणारा मनुष्य म्हणजे कोण, तर कर्मठ मनुष्य, फक्त कर्मकांड आणि विधी करत असतो. आता भक्त कर्माची उपासना करतो. समर्थ म्हणाले, भक्त कर्म करत असताना त्यामागील भावना, श्रद्धा आणि भक्तीला महत्त्व देतो. तो फक्त कर्म करतो, पण त्यामागे एक आंतरिक भावना असते. आता भक्ती केलेली आहे, श्रद्धा आहे, भावना आहे, कर्म केलेले आहे. आता कर्माचं फळ मला मिळणारच. जसं की देवाची भक्ती करण्यासाठी तो पूजा करत असतो, देवाची भक्ती केलेली आहे, पण त्या पूजेमध्ये त्याची श्रद्धा आणि भक्ती असते. आता पूजा सकाळी केलेली आहे, संध्याकाळी केलेली आहे, परंतु श्रद्धा आणि भक्ती असणं गरजेचं आहे ना.
आणि जसं भक्त कर्माची उपासना करतो तसं कर्मठ उपासनेचं कर्म करतो. म्हणजे काय? कर्मठ मनुष्य म्हणजे नियम पाळणारा. तो कर्म करत असताना फक्त विधी आणि नियमांचं पालन करत असतो. त्याला कर्मामागील भावना किंवा श्रद्धेशी जास्त देणं घेणं नसतं. तो फक्त ठरलेल्या पद्धतीने कर्म करतो. आपण जसं कर्माकडे जास्त पाहतो तसं कर्मठ व्यक्ती कर्माकडे पाहत नाही आणि श्रद्धेमध्ये बघा आणि भावनेमध्ये अडकत नाही. फक्त तो नियम पाळत असतो. आता एक भक्त देवाला नैवेद्य दाखवताना तो नैवेद्यातील प्रत्येक वस्तू देवाला अर्पण करताना त्याच्या मनात देवाबद्दल प्रेम आणि कृतज्ञता असते. तो नैवेद्य दाखवतो पण त्यामागे एक आंतरिक भावना असते. बरोबर की नाही? आपण रवा बनवला बघा, रव्याचा प्रसाद, तर आपण देवाजवळ नैवेद्य दाखवतो की नाही? काही मोदक बनवले, मोदकांचा नैवेद्य दाखवतो की नाही? हे भक्तांचं उदाहरण आहे. परंतु कर्मठ मनुष्यांचं कसं असतं बघा. एक कर्मठ मनुष्य देवाला नैवेद्य दाखवताना तो फक्त ठरलेल्या पद्धतीने नैवेद्य देवाला दाखवत असतो, कारण नियम असतात. पण त्याच्या मनात कोणतीही विशेष भावना नसते. तो फक्त विधी पूर्ण करत असतो. भक्त आणि कर्मठ यांच्यातील कर्माकडे पाहण्याचा दृष्टिकोन स्पष्टपणे इथे मांडलेला आहे. भक्तासाठी कर्म ही एक उपासना आहे, तर कर्मासाठी ती एक विधी आहे. म्हणजे भाग कसा समजला की ज्याप्रमाणे आपण उपासना करतो परंतु आपला विश्वास असणं गरजेचं आहे. आपण भक्ती करतो त्यामध्ये निष्ठा असणं गरजेचं आहे. बरोबर आहे की नाही? आपण जर चांगल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं तर चांगलं फळ मिळेल. आपल्याला उत्तमाचा बोध प्राप्त करून दिलेला आहे. एका गावात दोन व्यक्ती राहत होती. एक भक्त होता आणि दुसरा म्हणजे कर्मठ होता. भक्त नेहमी गावाच्या गावातील जी लोक होती, गरीब असतील, गरजू असतील, त्या लोकांना मदत करायचा. त्यांच्यासाठी अन्न, कपडे पुरवायचा आणि त्यांची सेवा खूप करायचा. त्याचं हे कृत्य पाहून गावकऱ्यांनी त्याला बघा प्रत्यक्षपणे जे काही पाहिजे असेल ते त्या व्यक्तीला सांगायचे. परंतु दुसरीकडे कर्मठ माणूस नेहमी मंदिरात जाऊन पूजा अर्चा करायचा, पण गरजूंना मदत करायला किंवा त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला त्याला वेळ नसायचा. एके दिवशी गावात दुष्काळ पडला. लोकांना खायला अन्न नव्हते, प्यायला पाणी नव्हते. भक्त माणूस स्वतःचं थोडेफार धान्य आणि पाणी घेऊन गावकऱ्यांच्या मदतीला धावला. त्याने सर्वांना अन्न पाणी वाटले आणि त्यांना धीर दिला. परंतु कर्मठ मनुष्य मात्र मंदिरात बसून देवाची पूजा करत होता. गावकऱ्यांनी पाहिलं की भक्ताने केलेल्या सेवेमुळे त्यांचं दुःख काही प्रमाणात कमी झालं. त्यांनी कर्मठाला विचारले, तू देवाची पूजा करतोस ना, पण तू कोणाला मदत करत नाहीस, तू फक्त स्वतःसाठीच पूजा करतोस. कर्मठाने उत्तर दिले, मी देवाची पूजा करतो आणि त्याने सांगितलेले नियम पाळतो. चांगले कर्म करणं हे माझ्या हातात आहे, पण त्याचं फळ काय मिळेल हे ठरवू शकत नाही. यावर भक्तांनी उत्तर दिले, फळ काय मिळेल याच्यापेक्षा चांगलं कर्म करणं महत्त्वाचं आहे. आपण चांगले कर्म केले की त्याचं फळ आपल्याला न कळतच मिळत असते, पण चांगलं कर्म करणं हे आपल्या हातात असतं. भक्तीचा अर्थ केवळ धार्मिक विधी करणं नाही, तर चांगल्या कर्माने लोकांची सेवा करणं, त्यांच्या दुःखात सहभागी होणं आणि त्यांना मदत करणं हाच आहे. कर्मठ माणूस केवळ बाह्य कर्मकांडावर लक्ष केंद्रित करतो, पण भक्ताला कर्माचं महत्त्व चांगलं माहीत असतं. तो कर्माच्या फळाची अपेक्षा न ठेवता चांगलं कर्म करत राहतो. म्हणून समर्थ म्हणाले, आपण नशिबावर अवलंबून राहायचं नाही. आपण प्रत्येकजण नशिबावर अवलंबून असतो, परंतु नशिबापेक्षा आपण आपले कर्म उत्तमाचे ठेवा. कर्म जर उत्तमाचे असतील तर चांगलं फळ मिळेल. कारण एखादं काम करायचं आहे, त्या कामावर प्रत्यक्षपणे विश्वास असणं गरजेचं आहे. आपली भक्ती, आपण प्रत्यक्षपणे देवाची उपासना करतो, भक्ती करतो, त्याप्रमाणे आपण विश्वास निष्ठेने आपण पाहत असतो. परंतु चांगलं कर्म केले चांगले फळ मिळेल. परंतु केवळ बाह्य कर्मकांडावर लक्ष केंद्रित कोण करतं, तर कर्मठ मनुष्य. आपण एखाद्याच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होणं, त्याला हवं नको असेल ते देणं हे गरजे गरजेचं आहे ना. म्हणजे आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे ती नक्कीच शेवटच्या श्वासापर्यंत टिकवायची.
कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. म्हणून भक्त कर्माची उपासना करत असतो. उपासना करत असताना आपलं मन देवाच्या चरणी असणं गरजेचं आहे. परंतु आपण काय विचार करतो, मनुष्य फक्त उपासना करतो परंतु लक्ष त्याचं बाहेर असतं. तो ग्रंथ वाचत असताना बोट त्या ओवीवर असतं परंतु मन चंचल असतं. म्हणून आपल्याला देवाची पूजा, देवाची भक्ती करत असताना विश्वास आणि निष्ठेने करता आली पाहिजे. जी निष्ठा दिली बघा, जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्येच आपलं सर्व नियोजन झालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो भगवंतावर नितांत श्रद्धा ठेवतो त्याच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे भक्तासाठी कर्म म्हणजे भगवंताची सेवा. म्हणून भाग कसा दिलेला आहे, बुद्ध भक्त कर्माची उपासना करतो तर कर्मठ उपासनेचे कार्य करत असतो. जय जय रघुवीर समर्थ.